कुत्ता बबू बुबू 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 कशी खूप केली आहे बुबूनी. बुबूनी कशी खूप केली आहे. होय, त्याची आई तो आईच्या मागे एक बुबू, इथे एक बुबू, अजून एक कुठे गेला बुबू? तीन राहिलेत का बुबू? इकडं कोंबड्या आहेत आपल्या, कोंबड्या कोंबड्या कोंबड्या. अ कोंबडी इथे एक आहे. औ ओ, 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 आपली कोंबडी अंड घातलं काय? नाही नाही. सायकलवर जायचं आहे आपल्याला पाणी आणायला. ओके ओके, चलो. काय हो, कोंबडी आपली. मी जातो आता पाणी आणायचो ना. होय, हा, ही कोंबड्या सोडल्यात काय? कोंबडी बारकी कोंबड्या आपल्या सोडल्यात होय. स्वच्छ केलं काय? तो किती दोन किती राहिल्यात कोंबड्या? किती राहिल्यात? चला आता सोनू, येऊ का मी? हां.